श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आमलकी एकादशी. आमलकी एकादशीच ही कोणासाठी समर्पित असते तर ती भगवान विष्णूंना समर्पित असते. वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात आणि या 24 एकादशी प्रत्येक एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. देवांमध्ये भगवान विष्णू सर्वात श्रेष्ठ आहे आणि त्याच प्रकारे वृक्षांमध्ये आवळ्याचं वृक्ष हे विशेष मानलं जातं किंवा श्रेष्ठ मानलं जातं. तर बघा, आवळ्याचं जे वृक्ष आहे त्याला आमलकी एकादशीच्या दिवशी खूप महत्त्व असतं. असं म्हणतात की आवळ्याच्या वृक्षाची म्हणजेच आवळ्याच्या झाडाची जर आपण या दिवशी परिक्रमा केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. जर तुमच्या आजूबाजूला आज आवळ्याचं झाड असेल तर आवर्जून जाऊन तिथे एक छान तुपाचा दिवा लावून परिक्रमा करा. मग बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कशी आपल्या घरावरती कृपा होते. आता एक उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरामध्ये असणारी करणी बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याला विशेष महत्त्व असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आज शक्य झालं तर जो अख्खा सगट आवळा असतो ना तर तो तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. अख्खा सगट आवळा घरी आणल्यानंतर हा आवळा तुम्हाला भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. जर नाही मिळाला तर आवळ्याच्या झाडाची फांदी किंवा पानं जरी तुम्ही घरी आणले ना तरीही चालतील, कारण आज आवळ्याच्या झाडाला किती महत्त्व आहे हे तुम्हाला मी सांगून सुद्धा समजणार नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढे आवळ्याच्या झाडाची जर फांदी जमली, पान जमलं किंवा मग एखादा आवळा जरी तुम्हाला आजूबाजूला भेटला तर तो तुम्ही घरामध्ये घेऊन यायचा आहे आणि तो भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तो प्रसादाच्या स्वरूपात तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडासा थोडासा खाल्ला तरीही चालेल. आता आपल्याकडे जी आवळ्याची पावडर असते बघा, तर ती पावडर आपल्याला आजच्या उपायासाठी लागणार आहे. आता तुमच्याकडे नसेल तर मेडिकलमध्ये जर तुम्ही गेले ना तर त्यांना आवळ्याची पावडर द्या म्हटलं तर ती आपल्याला देतात. तर ती आवळ्याची पावडर तुम्हाला घ्यायची आहे. आवळ्याची पावडर घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, संपूर्ण घरावरनं म्हणजेच आपल्या हातामध्ये आवळ्याची पावडर घ्यायची आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला 5 नंतर करायचा आहे. संपूर्ण घरातील व्यक्ती आहे, आपल्या घरामध्ये किती व्यक्ती राहतात तर त्या सर्वांवरनं तुम्हाला आवळ्याची पावडर ही 7 वेळेस तुम्हाला उतरून टाकायची आहे. 7 वेळेस प्रत्येकावरनं उतरवायची आणि पाण्यामध्ये तुम्हाला ती विसर्जित करायची आहे.
त्यानंतर मुख्य दरवाजावरनं ही आवळ्याची जी पावडर आहे तर ती तुम्हाला 7 वेळेस गोल फिरवायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही जी पावडर आहे तर ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तर हा आवळ्याच्या पावडरीचा आजचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे पण खूप प्रभावी हा उपाय करून बघा, खूप छान आहे, खूप प्रभावी आहे. याने घरातल्या करणी बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होते. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होते. घरातून ज्यावेळेस घरावरून आपण ह्या वस्तू ओवाळून टाकतो तर त्यावेळेस घरामध्ये असणारे वाईट शक्ती त्या वस्तूंबरोबर समाविष्ट होतात आणि त्या बाहेर जातात. आणि उपाय झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करणार आहात तर त्यावेळेस अगोदर हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, खूप छान आहे, खूप साधा आणि सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. श्री स्वामी समर्थ.